पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते खड्डेमय झाले आहेत. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेश चतुर्थी सणाला येणाऱ्या भक्तांचा प्रवास सुरळीत व्हावा यासाठी मालवण तालुक्यातील आचरा येथील निखिल माळकर मित्रमंडळाकडून सामाजिक बांधिलकी जपत स्वतःच्या श्रमदानाने रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे व रस्त्याबाजूला वाढलेली झाडं साफ करण्याचे आदर्शवत काम करण्यात आले आहे.
पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते खड्डेमय झालेले आहेत. मालवण तालुक्यात काही उत्साही तरुण आपल्या सामाजिक जाणीवेतून अंगमेहनतीने, श्रमदानाने असे रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याचे व रस्त्याच्या कडेला वाढलेली झाडी साफ करण्याचे आदर्शवत काम करत आहेत. अशाच रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम आचरा भगवंतगड रस्ता ते चिंदर तेरई असे निखिल माळकर मित्रमंडळांकडून करण्यात आले आहे. यावेळी निखिल माळकर, चिंदर उपसरपंच दीपक सुर्वे, चिंदर ग्रामपंचायत सदस्य पप्पू परुळेकर, शशिकांत नाटेकर, सागर परुळेकर, स्वप्नील वराडकर, किशोर खोत, विजय माळगावकर, संतोष घागरे, वैभव साळसकर, अक्षय माळकर, गोपाळ लब्दे, दीपक लाड, दीपेश लब्दे, रुपेश परुळेकर, गणेश झोरे हे सर्व श्रमदानात सहभागी होते. विवेक परब, Aapli Sindhunagari News, Achara.